Kumbh ras. या कुंभ राशीच्या आयुष्यामध्ये june 2024 या महिन्यामध्ये नक्की कोणत्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी आमचे व्हिडिओ नियमित बघणारे असे 80% लोक आहेत ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता वळूया कुंभ राशीकडे. तसं तर कुंभ राशीच्या व्यक्ती स्वभावाने नम्र असतात, दिसायला परिपक्व असतात, सहनशीलताही त्यांच्यामध्ये भरपूर असते. परंतु अंतर्यामी मात्र त्या सतत चिंतनशील, अव्यवहारी, वाचनात किंवा संशोधनात गढलेल्या सुद्धा पाहायला मिळतात. कुंभ राशीच्या व्यक्तींकडे उपजतच एक समजूतदारपणा असतो. साधेपणा हा त्यांचा स्थायी भाव असतो. थोडक्यात सांगायचं तर कुंभ राशीच्या व्यक्ती दिसायला साध्या दिसतात, पण त्यांच्यामध्ये असलेले गुण हे त्यांच्या सहवासात राहूनच आपल्याला कळतात. त्यांच्यामध्ये असणाऱ्या चांगल्या गोष्टींचं प्रदर्शन करत त्या फिरत नाहीत. त्यांच्या सहवासात आलेल्यांना आपोआप त्यांच्यामध्ये असलेल्या चांगल्या गुणांची, चांगल्या गोष्टींची जाणीव होते. कुंभ राशीला चालू आहे साडेसाती. साडेसातीचा कुंभ राशीचा दुसरा टप्पा चालू आहे. त्यामुळेच त्यांना बऱ्याच अडचणी त्यांच्या अनेक क्षेत्रामध्ये, अनेक गोष्टीमध्ये जाणवत असतात. पण जून महिन्यामध्ये मात्र काही चांगल्या गोष्टी त्यांच्यासाठी घडणार आहेत. त्या गोष्टी कोणत्या आहेत ते आता बघूया. जून महिन्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडू शकतात, खास करून आर्थिक बाबतीत. फक्त काही गोष्टी अशा आहेत ज्या मिळवण्यासाठी तुम्हाला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागू शकते. आणि त्याचबरोबर असं कुठलंही काम अंगावर घेऊ नका जे तुम्हाला पेलवणार नाही किंवा जे पूर्ण करताना तुम्हाला त्रास होईल. त्या बाबतीत थोडीशी सावधगिरी बाळगावी लागेल. या महिन्यात तुमच्यावर लक्ष्मीची तशी कृपा असणार आहे. नोकरीत आणि व्यवसायात प्रगती आहे, त्यामुळे पैसा हातात खेळता राहणार आहे. जसा पैसा येईल तसाच तो जाईलही, कारण पैसा आला की माणसाला खर्च करावा वाटतो. त्यावर थोडं नियंत्रण तुम्हाला ठेवावं लागेल. या महिन्यात विनाकारण पैसे खर्च करू नका. प्रवासाला जाण्याचे योग आहेत, त्यामुळेच पैसा खर्च होऊ शकतो, पण पैशाचा अतिवापर करू नका. महिन्याच्या शेवटी तुम्हाला एका नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळू शकते, ज्यामुळे तुमच्यामध्ये खूप उत्साह असेल. नोकरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर उत्तम यश जून महिन्यामध्ये तुम्हाला नोकरीमध्ये मिळू शकतं. तुमचे सहकर्मी तुम्हाला सहयोग देताना दिसतील. त्यांच्या मदतीने तुम्ही नोकरीत बदलही करू शकता. बेरोजगार असणाऱ्यांना नोकरीच्या चांगल्या संधीसुद्धा प्राप्त होतील, पण प्रयत्न जोरदार करावे लागतील. जे व्यापार करतायत त्यांच्यासाठी हा महिना पूर्वार्धात अनुकूल राहणार आहे. त्यांना धनप्राप्ती होईल, व्यापारात उन्नती होईल. महिन्याच्या उत्तरार्धात व्यवसायाला घेऊन अधिक खर्च होऊ शकतो.
पण खर्च जरी झाला तरी व्यवसायात अपेक्षित प्रगती होईल. जर तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर या काळात तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरीसुद्धा मिळू शकते. म्हणजे एकंदरीतच नोकरी व्यवसायाशी संबंधित काळ चांगला आहे, कारण व्यवसायाशी संबंधित लोकांना सुद्धा अपेक्षित नफा मिळू शकतो. व्यवसायाचा विस्तार करण्याच्या योजनेवर सुद्धा तुम्ही काम करू शकता. जूनच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी काही समस्यांना मात्र सामोरं जावं लागू शकतं. मग तुम्ही व्यवसाय करत असा किंवा नोकरी, या काळामध्ये तुम्हाला अनावश्यक वादांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातोय. त्याचबरोबर व्यावसायिकांना परदेशात जाण्याची संधी सुद्धा मिळू शकते. आता जे अविवाहित आहेत त्यांच्याबद्दल बोलूया. अविवाहितांना या महिन्याच्या सुरुवातीलाच एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे विवाहासंदर्भातली. जर तुम्ही आधीच प्रेमसंबंधांमध्ये असाल तर तुमचं नातं नक्कीच उत्तम असेल, पण महिन्याच्या शेवटी शेवटी मात्र तुमचे तुमच्या जोडीदाराबरोबर वाद होऊ शकतात. तिथे तुम्हाला थोडी शांतता ठेवायची आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये अनुकूल परिणाम मिळतील. कठोर परिश्रम मात्र तुम्हाला घ्यावे लागतील, तरच तुम्हाला यश मिळेल. ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी सुखी जीवनासाठी जोडीदाराच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी किंवा दैनंदिन दिनचर्या याची सुद्धा काळजी घ्यावी लागेल, कारण अन्यथा पोटदुखी किंवा हंगामी रोग या गोष्टी तुम्हाला होऊ शकतात, म्हणून आधीच काळजी घ्या. त्याचबरोबर वाहन चालवताना सुद्धा विशेष काळजी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की राशी भविष्यामध्ये जे सांगितलं जातंय त्याप्रमाणे अनुभव येत नाहीये किंवा त्यापेक्षा वेगळा आणि विरुद्ध अनुभव येतोय. याचं कारण असं असतं, राशी भविष्यामध्ये ग्रह गोचरांचा विचार केला जातो. ग्रहांचं राशी परिवर्तन, ग्रहांची स्थिती हा महत्त्वाचा भाग असतो आणि त्यानुसारच भविष्य वर्तवलं जातं. पण आता जर ते ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये चांगल्या स्थितीत नसतील किंवा दुर्बळ असतील तर मात्र तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चांगला अनुभव येत नाही. पण तुम्ही त्या ग्रहांना बळकटी देण्यासाठी काही उपाय केलेत तर तुम्हाला चांगला अनुभव नक्कीच येऊ शकतो. कुंभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा एक उपाय आहे आणि तो म्हणजे शनिवारी श्री शनी चालिसाचा पाठ करणं. हे त्यांच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. साडेसातीच्या त्रासामध्ये सुद्धा शनी चालिसाचा पाठ करणं फायद्याचं ठरतं आणि म्हणूनच कुंभ राशीच्या व्यक्तींनी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींची सेवा करावी, त्यांचा कुठल्याही प्रकारचा अपमान करू नये आणि दर शनिवारी शनी चालिसाचा पाठ करावा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी निश्चितच दूर होतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.